आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपण परभणीला दत्तक घेण्यास तयार आहोत. महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या माध्यमातून परभणीकरांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हातात सत्ता द्यावी. आपण परभणी दत्तक घेऊ आणि शहराचा सर्वांगीण विकासाचा मार्ग खुला करू, असं आश्वासन राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी दिले. महापालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांची परभणीतल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा परिसरात जाहीर सभा आयोजित करण्यात आली. यावेळी खासदार फौजिया खान, आमदार राजेश विटेकर, माजी आमदार विजय गव्हाणे, प्रथम महापौर तथा महानगर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख, अक्षय देशमुख, माजी आमदार डॉक्टर मधुसूदन केंद्रे, संतोष बोबडे यांच्यासह अन्य नेते व पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. उपमुख्यमंत्री पवार यांनी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष परभणीत देखील एकत्रितपणे निवडणूक लढवत आहेत. या पक्षानं सर्व जाती धर्माच्या उमेदवारांना उमेदवारीत प्राधान्य दिले. शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेवरच पक्षाद्वारे वाटचाल चालू आहे, त्यामुळं कृतीसुद्धा तशीच आहे. ज्येष्ठांबरोबर नवख्यांना सुद्धा उमेदवारीत प्राधान्य दिलं असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. या जुन्या नव्या पिढीचा अनुभव आणि नव्या पिढीचं वर्तमान, त्याचबरोबर भविष्याबाबतच्या संकल्पना या प्रत्यक्षात उतराव्यात असे प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेसद्वारे केले जाणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. आज परभणी इथं उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जाहीर सभा संपन्न झाली. या सभेला उपस्थित असणाऱ्या सर्व महिला भगिनींना राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं गुलाबी फेटे बांधण्यात आले होते. त्यामुळं सभेच्या समोर जलतरणिका संकुल ते महात्मा फुले पुतळ्यापर्यंत सगळीकडे गुलाबी फेटे दिसून येत होते. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं महिलांनी हजेरी लावल्याचं दिसून आलंय. या सर्व महिलांना रामप्रसाद मोरे व त्यांच्या पत्नीनं फेटे बांधण्याचं काम केलं. गंगाखेड तालुका काँग्रेसचे माजी अध्यक्ष गोविंद यादव यांनी आज आपल्या सहकाऱ्यांसह आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळात जाहीर प्रवेश केला आहे. आमदार गुट्टे यांच्या राम सीता सदन या संपर्क कार्यालयात संपन्न झालेल्या या प्रवेश सोहळ्यातच गोविंद यादव यांची गंगाखेड विधानसभा संपर्क प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. नुकत्याच पार पडलेल्या नगर परिषद निवडणुकीमध्ये पक्षश्रेष्ठींनी अपेक्षित पाठबळ न दिल्याचा आरोप करत यादव यांनी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्षपद आणि काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला होता. परिसरातील काँग्रेसचा प्रमुख चेहरा असलेले गोविंद यादव पक्षाला सोडचिठ्ठी दिल्यानंतर कोणत्या पक्षात प्रवेश करणार याबाबत तर्कवितर्क लावले जात होते. या तर्कवितर्कांना आजच्या प्रवेशानं पूर्णविराम मिळाला आहे.
माजी तालुका उपाध्यक्ष दत्तराव भिसे, नाभिक सेनेचे माऊली डमरे, सुपा ग्रामपंचायतचे उपसरपंच लक्ष्मण घोलप, ग्रामपंचायत सदस्य गंगाधर घोलप, सावता शिंदे यांनी याप्रसंगी मित्रमंडळात प्रवेश केला आहे. सर्व क्षेत्रात क्रियाशील असलेल्या गोविंद यादव यांच्या प्रवेशामुळे मित्रमंडळाचं कार्य अधिक चांगल्या पद्धतीनं होईल असा विश्वास आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत जिल्ह्यामध्ये महिला स्वयंसहायता समूहामार्फत विविध उत्पादनं तयार केली जात आहेत. सदरील उत्पादनांना राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय बाजारपेठ उपलब्ध व्हावी यासाठी जिल्हास्तरीय प्रशिक्षण कार्यशाळा उत्साहात संपन्न झाली. आज मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या उपस्थितीत जिल्हा परिषद सभागृह परभणी इथं या प्रशिक्षण कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रकल्प संचालक श्रीमती स्मिता पाटील, जिल्हा अभियान व्यवस्थापक दीपक दहे यांची उपस्थिती होती. या प्रशिक्षणाकरिता प्रमुख प्रशिक्षक म्हणून प्रायमूव्ह पुणे येथील राज्य समन्वयक अरुण रसाळ व विभागीय समन्वयक तुकाराम कुराडे यांची उपस्थिती होती. प्रशिक्षण कार्यशाळेसाठी जिल्हाभरातून उद्योजक महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. महापालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं गुरुवारी 15 जानेवारी रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मतदान क्षेत्रातील मतदार असलेले कामगार, अधिकारी, कर्मचारी यांना मग ते कामानिमित्त निवडणूक होणाऱ्या क्षेत्राबाहेर कार्यरत असले तरी त्यांना निवडणुकीच्या दिवशी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी भरपगारी सुट्टी देण्यात यावी असं राज्य शासनानं अधिसूचनेमध्ये जाहीर केलं आहे. हे आदेश मतदारसंघातील सर्व आस्थापना, कारखाने, दुकाने इत्यादींना लागू राहतील. अपवादात्मक परिस्थितीत कामगार, अधिकारी व कर्मचारी इत्यादींना सुट्टी देणे शक्य नसेल तर मतदान क्षेत्रातील कामगारांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सुट्टीऐवजी केवळ 2 ते 3 तासाची सवलत देता येईल. मात्र कोणत्याही परिस्थितीत कामगारांना मतदानासाठी सुट्टी देण्याची दक्षता संबंधित आस्थापन मालकांनी घेणं आवश्यक असल्याचं नमूद करण्यात आलं आहे. मानवत नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी डॉक्टर अंकुश लाड यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. तर स्वीकृत सदस्य म्हणून प्रकाश पोरवाल आणि ॲडव्होकेट अनिरुद्ध पांडे यांच्या नावांना अधिकृत मान्यता देण्यात आली. दुपारी 1:30 वाजता नगराध्यक्ष तथा पीठासीन अधिकारी राणी अंकुश लाड यांच्या अध्यक्षतेखाली या सभेला सुरुवात झाली. यावेळी मुख्याधिकारी कोमल सावरे यांनी त्यांना सहकार्य केलं. उपनगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर अंकुश लाड यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्यानं त्यांची बिनविरोध निवड झाल्याचं पीठासन अधिकाऱ्यांनी जाहीर केलं आहे.
स्वीकृत सदस्यपदासाठी प्रकाश पोरवाल, ॲडव्होकेट अनिरुद्ध पांडे आणि चिंचोड अन्सारी मतीन तखी असे 3 अर्ज दाखल झाले होते. मात्र नगरपालिकेतील राजकीय संख्याबळ लक्षात घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रकाश पोरवाल व ॲडव्होकेट अनिरुद्ध पांडे यांच्या निवडीवर नगराध्यक्ष राणी अंकुश लाड यांनी अधिकृत शिक्कामोर्तब केलं. याप्रसंगी बाजार समितीचे सभापती पंकज आंबेगावकर, उपसभापती नारायण भिसे, नगरपालिकेचे अभियंता शेख अनवर यांच्यासह नवनिर्वाचित नगरसेवक व नगरसेविका मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतीय बालविद्या मंदिर प्रभावती नगर इथं 9 जानेवारी रोजी जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्या वतीनं शालेय मुलामुलींची मानसशास्त्रीय कल चाचणी यशस्वीरित्या घेण्यात आली. कौशल्य विकास विभागामार्फत जिल्ह्यात प्रथमच अशा स्वरूपाचा मानसशास्त्रीय कल चाचणी उपक्रम कौशल्य विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त प्रशांत खंदारे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आला. या उपक्रमाचा भाग म्हणून विद्यालयीन मुलींना त्यांच्या आवडी, क्षमता आणि व्यक्तिमत्वानुसार योग्य करिअरची निवड करता यावी, तसंच भविष्यातील शिक्षण व रोजगाराच्या संधीबाबत स्पष्ट दिशा मिळावी या उद्देशानं इंटरेस्ट प्रोफाईलवर चाचणी घेण्यात आली. या नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये इयत्ता 9वीमधील मुलामुलींचा उत्स्फूर्त सहभाग लाभला.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
सेलू तालुक्यातील ज्ञानोपासक विद्यालय कुपटा इथं यावर्षी 10वीच्या विद्यार्थ्यांचा स्वयंशासन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त विद्यार्थ्यांनी अध्यापकांची भूमिका पार पाडली. एक दिवस संपूर्ण शाळा चालवण्याची जबाबदारी 10वीच्या वर्गातील विद्यार्थ्यांवर सोपवण्यात आली. वेदिका सोळंके हिला मुख्याध्यापक होण्याचा मान देण्यात आला. याप्रसंगी विद्यार्थी शिक्षकांनी दैनंदिन वेळापत्रकानुसार आपापल्या तासिका घेऊन अध्यापन केलं. तर दुपारच्या सत्रामध्ये विद्यार्थ्यांनी मी शिक्षक कसा झालो या विषयावर आपापली मतं मांडली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यार्थी मुख्याध्यापक वेदिका सोळंके हे होते. पूर्णा तालुक्यातल्या धानोरा काळे येथील गोदावरी नदी पात्रामध्ये अवैध रेतीचं उत्खननासाठी वापरण्यात येणारा तराफा ताडकळस पोलिसांनी जाळून नष्ट केला आहे. अवैध रेती वाहतूक करणारे टिप्पर पकडून गुन्हा दाखल करण्यात आलेला असून यावेळी ठाणेदार गजानन मोरे, वेदप्रकाश भिंगे, विजय चव्हाण यांनी ही कारवाई केली आहे.
परभणी महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारार्थ काल प्रभाग क्रमांक 6, 12, 13 आणि 16 मधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांची जाहीर सभा झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनं समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन पुढे जाणारा पक्ष आहे. परभणी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आणि प्रभागातील पायाभूत सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी येणाऱ्या 15 जानेवारीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून सर्व उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन तटकरे यांनी यावेळी केलं. याप्रसंगी आमदार राजेश विटेकर, आमदार राजू नवघरे, परभणीचे निरीक्षक मधुकरराजे आर्दड, प्रदेश प्रवक्ते सूरज चव्हाण, शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांच्यासह नगरसेवक पदाचे उमेदवार, नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणीच्या शारदा महाविद्यालयामध्ये मानसशास्त्र विभागाच्या वतीनं MA प्रथम द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांकरिता संशोधन मार्गदर्शन वर्ग घेण्यात आला. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलताना प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ रासवे म्हणाले की सामाजिक मानसिक आरोग्य क्षेत्रात सूक्ष्म संशोधनाची नितांत आवश्यकता आहे. त्यासाठी विद्यार्थी अभ्यासकांनी प्रत्यक्ष समाजात सहभागी होऊन विविध शास्त्रीय पद्धतीचा वापर करून समाजाभिमुख संशोधन करावं असं आवाहन केलं. यावेळी घेण्यात आलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपप्राचार्य doctor Shyamsundar Waghmare, doctor NV Singapure, doctor Gopal Pedapalli, प्राध्यापक माणिक लिंगायत, प्राध्यापक सानिया सदप आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.